येतोय का?
उतर की लवकर मग आता.
अरे पाय सुद्धा हलवाय अडकला काट्यात जीन्स.
आणि मित्रांनो, आपले सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या नवीन एका व्लॉगमध्ये. आता बघा, मम्मी गुरांना पाणी पाजते, आमच्या गायींना सगळ्या. उड्या मारतच पळायला लागली. हां, तहान लागलेली. मित्रांनो, सकाळपासून लाईट नव्हती आमच्याकडे. हो का, आता हे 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 दोन भरून घेतलेत मी. हो का, ही भरायला चालू आहे आता. ही टाकी लय मोठी आहे, आता याच्यात पाणी भरायला लय वेळ लागतोय.
21 सांगितलेला, 21 सांगितलं त्याला.
आता मी 3 खेळ खेळले तुला. आता चौथा कबड्डी खेळते.
हा हा, कबड्डी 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 कबड्डी.
हा चालतंय, चौथा पण संपला.
हा, आता
खो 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 खो.
पाचवा.
खो खो. हा,
शेवटी आता घरीच भेटते.
शिवला.
हा चल, पाचवा पण झाला. आता हिला घेऊन फिरायचं, ही सहावा खेळ.
सहावा खेळ. खांद्यावर का कशा
डोक्यावर.
डोक्या थांबा तू डोक्यावर. डग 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 डग.
हा आता इथं थांब, इकडे ये, समोर ये, इकडे ये. हा आता खांद्यावर घेऊन फिरायचं. 8 खेळ झालं.
आठ कुठे आता? सर त्याला सात चालू. तिकडं.
हा झालं झालं. आता आता त्याला खाली सोड.
हा हा, सात झालं. आता आठ सांग.
आठवा. आता ह्याला पळायला लावायचं आणि तू मागं पळायचं. जर ते तुझ्या मागं पळालं तर तू जिंकली.
यग माय गोट्याची या.
नाही म्हणते तर.
<laughs> नाही म्हणतोय.
नाही म्हणतो.
<laughs>
काय झालं?
चल आता तू हारली, याचा अर्थ तुझे खेळ संपले.
ए नाही नाही बाबा, नाही सांगितलंय ना, माझी मालकी नाही. कोण तू?
चालतंय, आता तुम्हाला 5 शेंगदाणे चार, मी जो 5 खेळ खेळतो.
ए
मी उचलून पण फिरवणार तुला 5 खेळामध्ये.
चल चल चल, मी उठाना.
5 शेंगदाणे चारायचे. चल उठ लवकर लवकर.
10 शेंगदाणे खायला.
माझी कशी मज्जा आहे. पासनं Bhagyashree मला आणून चारते आणि मी तिच्याकडे खातो, तिला नवीन नवीन गेम खेळतोय.
दात खायचो.
बाय, आम्ही काय खायचं ग?
इकडं थांब, काय दिसायला लागले तू?
हा आ आ आ आ आ मग 1 2 3 4 5 झालं.
नाही, हातात दे, हातात दे, फास्ट दे की.
तू 5 म्हणल्या. हा 6 6 6 खाला 7 8 9 10.
बाकीच दे आता मला.
तू खेळवणार ना का? 5 खेळवणार खरं. 1 2 3 4
काय चार?
4 प्रेम.
हा कर की, मी तुला खेळवतो याचं पण. हा खा की खा.
मग काय, आमच्या गावातली भागाबाई लय चांगली आहे.
विठ्ठल Rukmini, विठ्ठल Rukmini, विठ्ठल Rukmini, विठ्ठल
भागाबाई.
कशा चिड होतं देखा मी केला.
भागाबाई.
Rukmini.
आता आता. हो मित्रांनो, आता आम्ही झाडांना पाणी द्यायला चाललोय.
तिथं द्यायचंय का?
मामी नाही, ह्याला नाही, ह्याला हाय, ह्याला दररोज पाणी टाकतोय आपण.
बस रस्ता उस पहिल्यांदा बी टाकून आलो. येतोय
मी पण येतो, चल.
बर. आता माहित आहे ना.
हा माहिती आहे, चल.
चल
दाखवली उचलताना. हा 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 ये घेऊन चालली, हा वजन घेऊन चालली.
माग.
हा दाखव की रे उचलताना म्हणते मला. हा बघा हो का, घेऊन चालली ते, ते पाणी घेऊन चालली.
ये थांब तिथंच. या मी मम्मी वहीनं लावलंय जरा. सुटलंच नाही. पाणी सुटलं. बघ भाऊ किती मोठं झाले.
हा
एवढं तर कुणाचं होतंय का झाड?
हा
आई वहीनं लावलंय. मी मम्मी वहीनं लावलंय भाऊ.
म्हणजे
म्हणजे आम्हाला लावायचं होतं.
ए खाली वाद,
चल.
चल की.
अरे इकडे नाही.
कुठं?
थांब, हात धर माझा.
हा
माझ्या मागं येतोय का?
हा येतो, चल तुझ्या मागे येतो, चल.
आलाय ना मी.
कंजी लावतायला इथंच आहे कंजी. इकडं कुठं चालले मी? हिरी काय?
कोण?
मी.
तर मग इडे ते आम्हाला माहिती आहे की.
तो भाऊ धरून कसं लाल झालं, हात कसा लाल झाला.
हो हो, लय काम केलं. चल उचल.
बघ की.
का मी उचलतो सकदी?
नाही नाही.
मी उचलतो की.
नाही.
मम्मी, हिला माहित आता मी कुठं घेऊन चालले.
उगाच माहिती काय?
हे मारते गय होय.
हम्म.
हा.
ऐ! मम्मी.
अगं वत की, वत की लवकर.
माहिती का?
नाही मारत मी आहे, मारत नाही बाळाचे, टेन्शन घेऊ नको. कोपऱ्याला वाटायचं, बुडात नाही वाटायचं त्याच्या. मला पण मारल का हात लावल्यावर ना?
मग माहिती. लाव लाव.
नाही मारत की हो.
नाही माहितीये भाऊ, माहितीये भाऊ. सर भाऊ माराय बघायले.
माराय बघते होय. सगळ्या झाडांना पाणी वतून झालंय. मित्रांनो, आम्ही इथं शेंगा काढायला आलेलो आहे आणि हो का इथं ह्याच्यावरचे काढायचं ह्याच्यावर आणि रुक्मिणवरती चढले काढायसाठी.
एवढ्या काढल्या तर
काढले का? काढ.
झालं, आता उतरायला आली.
झालं, काढलं? एवढं काढलं?
आ
हे का ह्याच्यात लय काढत नाही ह्याच्यावर. हा, आता हे ह्याच्यावर सगळं काढून झालंय, थोडं राहिलंय. काय झालं? ये खाली आता, ये या, हळूहळू ये खाली.
तिकडे काढायचं अजून तिकडे.
आ
तिकडे काढ. तुला काय पाहिजे अजून?
कोणाला
शेळीला.
काय माहित, तुला खायला पाहिजे वाटतं काय तर.
तुला केवढ्याच
काढ काढ लवकर लवकर. आता तिकडं नाही ना, ये खाली काढ म्हणतो मी.
तिकडे जायचं आता.
कुठं
तिकडचं काढायचंय.
मला येईल का आता?
येणार नाही. येईल तर येईल.
उतर की लवकर मग आता.
अरे पाय सुद्धा हलवाय अडकला काट्यात जीन्स.
जीन्स अडकली का त्यात?
गुडघ्यातच अडकली.
हळू हळू हळू. हो, पत्रावर चढली होती.
आता उडी मारायची.
हा मार उडी. 1 2 4 मार की.
पाय तर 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 करायला.
घे की लवकर खाली. हा मित्रांनो, काढायचं झालं इथलं आता सगळं. आता जाणार आहे मित्रांनो, आता काढायचं झालंय सगळं, आता जाणार आहे घरी. मी म्हणून तोपर्यंत रुक्मिणी पळाली खाली.
तिकडं
काय तिकडं
तिकडचं शेंगा काढायची ते
मित्रांनो, मी आणि रुक्मिण आता चाललो आहे कुठं का आमच्या गाई आणायला.
जर सांग.
गाई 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 ती सगळं आणायला चाललेलं आहे. आम्ही आमच्या गाईपाशी गाय
हे गाई म्हणू नको.
गाई <laughs> खरं गाय आपली शाळेला गेली आहे का ना.
डिचक म्हण, डिचक.
डिचक ही लागलं मला काटा.
डिचके डिचके पकड पकड पकड.
चालली खाली.
तू कुठे गेला गेली?
<laughs>
बघ की.
तिने कशी पकडणार तुला?
वडायचं ना माझं.
मारत नाही नाही.
ही लवकर गाडी येते ते.
चल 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 तू पुढं.
परत व्हिडिओ कर. तिकडे चल एका साईडला.
रस्त्याच्या अलीकडे आलेलो आहे, परत गाडी आलेल्या आहेत मागून. चला चला लवकर लवकर. आय काटा घुसला,
कसं ना.
काटा घुसला अगं रुक्मे. तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.